मित्रांनो नमस्कार. मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपल्या SRT प्लॉटला म्हणजे कुसळीच्या जे 4, 5, 6 प्लॉट आपण SRTचे केले होते मागच्या वर्षी, त्या प्लॉटला भेट देण्यासाठी नांदेडहून प्राध्यापक नाईक सर आलेले आहेत. तर आपण नाईक सरला 4-5 जे शेतकरी होते आपले SRTचे मागच्या वर्षी केलेले, काही त्याच्या अगोदरचे, आणि स्वतः मी 5 वर्षापासून करतो, तर सगळे प्लॉट आपण नाईक सरांना दाखवले. आणि आता आपण ज्या प्लॉटवर उभे आहोत तो हा पहिल्याच वर्षाचा आहे, म्हणजे एक वर्ष संपलेलं आहे, याच्यात 2 पिकं घेतलेले. आणि आपण त्यांचा परिचय घेऊ पूर्ण पाहुण्याचा. सर, तुमचा परिचय द्या.
मी प्राध्यापक लक्ष्मण देवराव नाईक, माझं तालुका देगलूर आहे, जिल्हा नांदेड आहे, गाव गौंडगाव. मी या ठिकाणी सरांचे हे जे SRT पद्धतीने जे त्यांनी जे काम केलेलं आहे ते पाहण्यासाठी आलो होतो, प्रत्यक्ष भेट द्यावा म्हणून. या ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटलं की खरंच हे पाहिल्यानंतर अशा रानामध्ये कुठं पीक घेतलं जातं काय, ज्या ठिकाणी म्हणजे सगळं म्हणजे काडी कचरा पडलेला आहे. आणि ते पाहिल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. बाजूला बघतो तर सगळे शेतामध्ये त्यांनी चांगलं केलेलं आहे. याच्यावरून जर बघितलं तर नांगरटी केलेलं आहे आणि इथंच कोणतंच काम केलं नाही. जे जे या ठिकाणी कापूस त्यांनी जे काढलं होतं त्या कापसाचे जे धाटा आहेत त्यांनी कापून असंच टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ते त्याने बाजरीचं पीक घेतलं, त्या बाजरीचे पेंड्यासुद्धा त्यांनी अशा प्रकारे हे इथं टाकून दिलेलं आहे. म्हणजे हे जमिनीमध्येच त्याला कुजण्यासाठी या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. हे पाहिल्यानंतर मलासुद्धा वाटतं की आपण सुद्धा बिना मशागत, बिना खर्चाची शेती करावं असं मला वाटलं आणि बघून मला खूप आनंद झालेला आहे. मी तर यावर्षी 5 एकर जमीन हे SRT पद्धतीनं करणार आहे. आपण सुद्धा कोणी महाराष्ट्रामधले शेतकरी पाहतात त्यांनीसुद्धा ह्या वैद्य साहेबांनी जो काम सुरू केले त्यांना त्यांचं काम पाहावं आणि आपण सुद्धा शेती करावं असं मला या ठिकाणी वाटते सर.
आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ते आमच्या गावचे कृष्णा मगरे म्हणून आहे, त्यांच्या प्लॉटवर आपण आहोत. मित्रांनो धन्यवाद.